फॅमिली, जय महाराष्ट्र. आज चिकन बिर्याणीचा बेत आहे बघा. हे बघा, बिर्याणीचे तांदूळ शिजवून घेतलेत आत्ताच मस्तपैकी. मटर पनीरचा पण बेत आहे त्यांच्यासाठी. हे बघा इकडं चालले. इकडं चिकन पण घेतले, ग्रेव्ही चिकन बिर्याणीच्या त्या भातात टाकायला. हे बघा इकडं चालले पनीर. इकडं भात शिजवून घेतलाय, म्हणलं पनीर झाल्यानंतर ते मटणाचं घेऊ इकडं आणि नंतर टाकू. तर या आज संडे नाही काय नाही, आदिनामध्येच आणले आम्ही. मसाले बघा भाजून घेतले होते मी सगळे वाटून. दोन्हींना एकच मसाले वापरतो आम्ही केलं तर. हे बघा चला पनीर पण तळून ठेवलं होतं मी, मटर पनीर एक राहिला त्या मस्तपैकी त्यांना मटर पनीर. आणि ह्यातलाच भात टाकायचा बरं का, त्यांना पण व्हेज बिर्याणी करायची की थोडंसं आपण वाटाणाही शिजून द्यायचा आहे आणि त्यातच आपल्याला हा बिर्याणीचा भात टाकायचा थोडासा, त्यांना व्हेज बिर्याणी. ही माऊलीसाठी काढून ठेवला आहे बघा थोडासा,
उचल ते. नको ते करत बसतोय.
माऊलीसाठी काढून ठेवला आहे मिठाचा. हे कोथिंबीर ठेवली वरण टाकायला. हे बघा मसाले टाकलेत, व्हेज बिर्याणीचा व्हेज बिर्याणी टाकला आणि चिकनचा चिकनला टाकला. त्याला थोडंसं आपल्याला हे आता शिजून द्यायचंय, नंतर टाकायचा आहे भात. हे बघा व्हेज बिर्याणीची भाजी झालेली आहे. हे बघा अशी ग्रेव्ही ठेवली. चला आता ह्याच्यात आपण बिर्याणीचा भात टाकणार आहे थोडासा. चला थोडीशी भाजी काढली. माऊलीचं बाबा म्हणले इतकं नको मला ग्रेव्ही. हे बघा आता आपण ह्यातच टाकणार आहे मस्तपैकी ग्रेव्ही बिर्याणी. हे बघा मस्तपैकी आता असे मिक्स करून द्यायची त्यांना खायला. हे बघा माऊलीच्या बाबाची व्हेज बिर्याणी तयार आहे.
ए ठेले.
आता माऊलीच्या बाबांना द्यायची खायला त्यांची व्हेज बिर्याणी. थोडीशी कोथिंबीर टाकू मस्तपैकी. चला आता व्हेज बिर्याणी हे बघा झाली, पनीर आणि मटरची व्हेज बिर्याणी मस्त. आता माऊलीचे बाबा घेतात खायला.
बोल.
चला आता आपण आपली चिकन बिर्याणी तयार करूया. हे बघा भातही घेतलाय मी. आता आपल्याला ग्रेव्ही मटण बनवलंय ना ते टाकायचं याच्यात चिकनचं. चला आता आपण ते चिकन ग्रेव्ही केली ना ते मिक्स करून घेऊया. त्याच्यात मिक्स करून खाणार आहे आपण, आज नाही थर देणार, मिक्स करायचं आपल्याला. चला आपण मटण टाकून घेतलंय चिकन. गावरान कोंबडी आणली होती बरं का. चला आता मिक्स करून घेऊया. आज काय थर देणार नाही मी, अशी मिक्सच बनवून घेणार आहे बिर्याणी. सगळे मसाले बिसाले टाकलेत आपण त्या मटणातच. हे बघा मिक्स करून घेतलंय मी आता मस्तपैकी.
हम्म, बोला.
चला आपली बिर्याणी तयार आहे आता. हे बघा मिक्स करून घेतलंय मी ग्रेव्ही मटण. आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकू आणि आता खायलाच घ्यायचे. चला तर मग कशी वाटलं मटर पनीरची भाजी, बिर्याणीची भाजी, हे सॉरी सॉरी
बिर्याणी,
बिर्याणी कशी वाटली कमेंट करून सांगा.
चिकन बिर्याणी.
लाईक करा आवडल्यास, शेअर करा, नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. चला बाय. चला तर मग हे बघा चिकन बिर्याणी बनवली, या खायला मस्तपैकी बनवली. या फोटो काढ की असा.
थांबा.